स्वामी समर्थांची सेवा ही फक्त एक विधी नाही, ती एक भावयात्रा आहे. आणि गुरुपौर्णिमेचे हे पर्व म्हणजे ह्या भावयात्रेची सुंदर सुरुवात. गुरुपौर्णिमा येते 10 जुलै 2025ला आणि त्या दिवशीचा गुरुवार म्हणजे केवळ योगायोग नाही, ही एक संधी आहे. आपल्या आयुष्यात ह्या गुरूंचा आशीर्वाद हवा असेल, मार्गदर्शन हवं असेल आणि मन शांती हवी असेल तर 10 जुलैच्या गुरुपौर्णिमेपर्यंत येणारे 4 गुरुवार आपण स्वामी समर्थांच्या सेवेच्या नित्य साधनेला अर्पण करू शकतो. गुरुवार हा दिवस गुरु तत्वाचा आहे आणि Swami Samarth हे तर सद्गुरूंचं सर्वोच्च रूप. म्हणूनच या 4 गुरुवारांमध्ये आपण 4 गोष्टी करायच्या, मनापासून, श्रद्धेने आणि निस्वार्थ भावनेने. 4 गुरुवार, 4 सेवा. 1. स्वामींचं पूजन. घरच्या शांत कोप्यात फक्त एक दिवा लावा आणि मनोभावे श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत स्वामींचं स्मरण करा. फुलं, सजावट काही नाही तरी चालेल, पण मनापासूनचा नमस्कार हवा. 2. एक माळ जप. दर गुरुवारी फक्त एक माळ म्हणजे 108 वेळा Shri Swami Samarth हा मंत्र उच्चार करा. जास्त वेळ नाही लागणार, पण हा जप चित्त शांत करतो आणि अंतःकरण स्वामींच्या चरणांशी जोडून टाकतो. 3. स्वामी चरित्रामृत किंवा गुरुलीलामृत वाचन. स्वामी समर्थांच्या चरित्रातील एखादी गोष्ट वाचा आणि ती स्वतःच्या आयुष्यात लागू करण्याचा विचार करा. रोज संपूर्ण अध्याय वाचणं शक्य नसेल तरी एक परिच्छेद मनापासून वाचणं ही सुद्धा सेवा आहे. 4. एखाद्या अडचणीत असलेल्या व्यक्तीला मदत करा. ही सेवा कोणत्याही मूर्तीपुढे नव्हे तर जगातील प्रत्येक स्वामी स्वरूपात केली जाते. एखाद्याला जेवण, वस्त्र किंवा वेळ देणं ही सुद्धा स्वामींची सेवा आहे. सकाळी किंवा सायंकाळी वेळ मिळेल तसं स्वामींची आरती करा. शक्य असेल तर जवळच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन घ्या. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा संकल्प पूर्ण झाल्यावर केवळ स्वामी आपली कृपा झाली एवढंच म्हणायचं. काही राहून गेलं असेल, चुकलं असेल तर मनापासून क्षमा मागायची, कारण स्वामींना परिपूर्ण विधी नकोय, त्यांना हृदयातली भक्ती हवी आहे. जर काही चुकलं तर संकल्पात खंड पडला, वेळ मिळाला नाही, काही दिवस सेवा राहिली, हरकत नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या सगळ्या सेवा पूर्ण करण्याचा संकल्प घ्या. स्वामींच्या चरणी माफी मागा आणि जे शक्य आहे ते मनापासून करा. स्वामींना विधीपेक्षा श्रद्धा जास्त प्रिय आहे. सेवा करताना लक्षात ठेवावं, सेवा ही डील नाही, ती समर्पण आहे. सत्य करत राहिलं तर कृपा अटळ आहे. स्वामी पात्रता पाहून कृपा करत नाहीत, स्वामी हृदय पाहतात. 4 गुरुवार केवळ एक सुरुवात आहे, पण ती सुरुवात आयुष्य बदलू शकते. ही सगळी सेवा, ही भावना मी आपल्यासाठी आणत आहे. जर ह्या प्रवासात आपणही माझ्यासोबत असाल तर हा व्हिडिओ शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या गुरुपौर्णिमेची सेवा जगभरात पोहोचवण्यासाठी माझी साथ द्या. कारण सेवा शेवटी एकट्याची नसते, ती सगळ्यांची मिळूनच होते. Shri Swami Samarth.